मित्रांनो, आम्ही शिवमंदिर
तुला नामसंबंध व्हायला पाहिजे.
शिवमंदिर झाल्यावर भुयारी शिवमं अं, भुयारी कुठला पप्पा?
शिवमंदिर.
भुयारी शिवमंदिरला आलोय आणि प्रभू राम
रामचंद्र वनवासाला असताना इथं राहिला वाटते.
चंद्राचा वाडा असं वनवासाला कालीन प्राचीन काळात आलेला इथं.
वनवास कालोन वाडा राम
आलेले आलेले.
इथं खूप छान प्रकारे असा केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, तर पिंड आहेत. शिवमंदिर सामानगड.
ओम गुरुदेव दत्त.
हे मंदिर प्राचीन काळात बनलेलं आहे.
शिवमंदिर आहे.
शिवमंदिर आहे. प्राचीन काळात इथं रामाने वनवा वनवास वनवासाला वनवासाला आलेला बघू शकतात. आणि इथं एक सूचना दिली आहे, म्हणजे मंत्र. त्याच प्रकारे इथून बघू शकतात तुम्ही, तर गुरुस्थान आहे. तुम्ही बघू शकता, इथं खूप छान जागा आहे.
खूप सुंदर.
तुम्ही बघू शकतात.
तिकडचं घेतलं का संत तुकाराम वगैरे?
बारा ज्योतिर्ग लिंगस्थाने. आता बारा ज्योतिर्ग आपण लिंगस्थाने घेऊ.
तर इथं लिहिलंय बारा ज्योत.
नाव काय होतं काय?
यज्ञकुंड,
तर ते कोण यज्ञकुंड वगैरे सांग आणि त्यांचं
सतीकुंड तुम तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा,
ते भरपूर आहे साईबाबांचं
कैलास मंदिर पण आहे. याच प्रकारे इथं
टिपिकल ब्लॉग
इथं ते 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 आणि इथे तुम्ही बघू शकतात.
life is nothing chain of problem. Life life beautiful
इकडे शनी मंदिर आहे,
ಈ ದೇವ ಮಂದಿರ ಗಜಾನನ ಮಹಾರಾಜ
तुम्ही बघू शकता.
ಎಲ್ಲ ಸಂತ ಪುರುಷ ಮಹಾಪುರುಷ ಇದ.
इथे गजानन महाराज आहेत आणि येथे साईबाबा आहे.
ಹ್ಮ್
आम्ही वरती जात आहे.
इथं ओम आकाराचा डोंगर आहे हे.
ओम आकाशाचं डोंगर आहे, बघू शकतात तुम्ही.
इथं सगळं दाखव, ओम आकाराचा डोंगर आहे तिथे. सामानगड किल्ले सामानगड म्हणायचं.
किल्ले सामानगड, ओम आकाराचं शिवमंदिर, सूर्य मंदिर तुम्ही बघू शकतात. ओम आकाराचं हे. हा, तुम्ही बघू शकता, इथे नाही घर आहे, स्नानगृह गृह गृह. आमचे वडील जेव्हा लहान होते तेव्हा येथे चालत यायचे खूप लांबून. इथं खूप महाराजांचे पाय ठस पायाचे छापे आहे, तुम्ही बघू शकतात. बघू शकतात इथं लोक फिरायला आले आहेत. या सगळे इथून एंट्री आहे आणि तिथून आपण बाहेर निघू शकतो. तर अशाच प्रकारे आम्हाला सपोर्ट करत जावा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आणि कमेंट करा, लाईक करा प्लीज, लाईक आणि कमेंटमध्ये सांगा मी किती वेळा लाईक म्हणालो.